सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदोतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक पाच हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक सहा हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एक हजार सहाशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार चारशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक नऊशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे तेरा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे दोन रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.